Jammu काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यानंतर सर्व देशवासियांच्या भावना तीव्र आहेत. आपल्याबरोबर बिचकुले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया ते नेमकं या घटनेकडे कसं पाहतात आणि त्यांची भूमिका काय आहे. खरं तर अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. काय तुमची मागणी असेल आणि तुमची स्वतःची वैयक्तिक भूमिका काय आहे?
माझी संपूर्ण देशवासियांच्या माध्यमातून एकच मागणी आहे की नरेंद्रभाई मोदी आमचे पंतप्रधान आहेत, त्यांनी हा जो दहशतवादी हल्ला माझ्या देशबांधवांवरती झालेला आहे त्याचा कडेकोट असा बंदोबस्त करून त्या ठिकाणी त्या नालायक संपूर्ण दहशतवाद्यांना जेरबंद करून ह्याच्या पाठीमागं काय शक्ती आहेत, काय विषय आहेत, काय आशय आहेत हे बघून आपण सर्वप्रथम भारतीय आहोत, होतो आणि राहू या अनुषंगानं माझ्या भारतीय बांधवांवरती जो काही दहशतवादी हल्ला झाला त्याला ईट का जवाब पत्थर से ही देना चाहिए नरेंद्र भाई, कारण at the end of story we are firstly and lastly Indians.
खरं तर आपण तुम्ही म्हणताय की आपण भारतीय होतो, पण ज्या पद्धतीनं दहशतवाद्यांनी हल्ला केला, त्यांनी पहिल्यांदा धर्म विचारला आणि नंतर हल्ला केला, कसं पाहता तुम्हाला ज्या पद्धतीनं हा मारण्यात आलं?
एक तर पहिली गोष्ट, दहशतवाद्यांना जात धर्म त्यांना नसतो, ते भडवे असतात. कोण असतात ते? भडवे असतात. कुठल्याही देशातले दहशतवादी असू दे, ते भडवे आहेत, बरोबर. आणि हे पाकिस्तानी असतील तर माझ्या देशावरती त्यांनी डोळा ठेवायचा नाही. तुम्हाला माहिती असेल की पाठीमागं आपल्या पुण्यामध्ये कुणीतरी पाकिस्तान जिंदाबादचा नारा दिला होता. कुणीही पुण्यामधलं बोललं नव्हतं, एकटा Abhijit Bichukale बोलला होता की ते जे कुणी भडवे आहेत, जे पाकिस्तान जिंदाबाद म्हणतात, त्यांना उचला आणि पाकिस्तानात नेऊन ठेवा, कारण या भारतावरती प्रेम करणारे इथले सगळे लोक आम्ही एक आहोत. आमच्या जाती धर्म विविध असतील पण आमची संस्कृती एक आहे, भारतीयता ही आमची संस्कृती आहे. त्यामुळं पाकिस्तान्यांचं कुठलंही गालबोट माझ्या देशाला मी लागून देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा वैचारिक वारस म्हणून बोलतोय. त्या ठिकाणी जर या बाबतीत मला कुणाला काय बोलायचं असेल ना तर या माझ्याशी लढा. त्या दहशतवाद्यांना सांगतो, हरामखोरांनो, तुम नरेंद्र मोदींची परमिशन घेऊन आता मीच हातात बंदूक घेतो आणि तुमचा शिरच्छेद करतो आणि तुमच्या छातीत गोळ्या घालतो, मात लक्षात ठेवा.
एकंदरीतच तीव्र अशा भावना बिचकुले यांनी व्यक्त केलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह कैलासपुरी, झी मीडिया, पुणे.
Zee twenty-four Taas.